शिंदेंच्या सेनेकडनं mumbai पदवीधरसाठी दीपक सावंत हे इच्छुक असल्याचं कळतंय. दीपक सावंत यांनी उमेदवारी अर्ज विकत घेतलाय. भाजपचा अजूनही mumbai पदवीधरवरती दावा मात्र कायम आहे आणि त्यामुळे शिंदेंची shivsena आणि त्यासोबतच भाजप पदवीधर मतदारसंघावरनं आपल्याला आमने सामने बघायला मिळत आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया, पंकज दळवी आपले प्रतिनिधी सोबत आहेत. पंकज, पुन्हा एकदा शिंदेंची सेना आणि भाजप आमने सामने दिसते आणि यावेळेला मैदान अर्थातच mumbai पदवीधर मतदारसंघाचं.
नक्कीच एका बाजूला आपण बघितलं की प्रतिस्पर्धी उमेदवार anilparab हे उमेदवारी अर्ज आज भरतायत, मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून की भाजपकडून कोण उमेदवार असेल ते निश्चित होत नाहीये. दीपक सावंत यांनी उमेदवारी अर्ज विकत घेतलेला आहे, तर भाजपाच्या कडून सुद्धा दावा या सीटवरती सांगितला जातोय. भाजपाकडून सुकाणू समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. बैठका सुरू आहे. बैठकीमध्ये स्वतः आशिष शेलार या जागेवरती दावा सांगतायत. त्यामुळे पुन्हा एकदा जशी परिस्थिती लोकसभा निवडणुकीच्या वेळी निर्माण झाली होती तशीच परिस्थिती विधान परिषदेच्या mumbai पदवीधर मतदारसंघात निर्माण झालेली आहे.
बरोबर, अर्थात त्यामुळे यावरनं आता कसा समन्वय साधला जातो बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.